Satara जिल्ह्यामध्ये धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. ती म्हणजे तिथं एक अज्ञात महिलेच्या शरीराचे तुकडे सापडले आणि त्याचसोबत हा अंधश्रद्धेचा नरबळी देण्याचा प्रकार आहे असा सुद्धा संशय आता तिथं व्यक्त केला जातोय. झालेला प्रकार असा की सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील विडणी या गावामध्ये एक प्रदीप जाधव नावाचा शेतकरी आहे. सकाळी 11च्या सुमारास ऊस तोडणीसाठी आलेला आहे की नाही हे पाहण्यासाठी ते शेतामध्ये फेरफटका मारायला गेले असता प्रथमतः त्यांना बांधाजवळ एक अज्ञात महिलेचा कमरेखालचा अर्धवट मृतदेह हा दिसला. त्यानंतर त्यांना धक्काच बसला की हा मृतदेह आपल्या शेतात कसा. यामुळे त्यांनी प्रथमतः आपल्या जवळच असलेल्या गावातील पोलीस पाटलाला संपर्क केला आणि त्यांना याबद्दल सविस्तर अशी माहिती सांगितली. ही माहिती सांगितल्यानंतर या माहितीची गांभीर्यता लक्षात घेऊन पोलीस पाटलांनी पोलीस स्टेशनला संपर्क केला. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी आले. या मृतदेहाच्या उर्वरित भागाची तपासणी चालू केली असता या मृतदेहाच्या जवळच त्यांना काही वस्तू दिसल्या. त्या वस्तू म्हणजे हळद, कुंकू आणि काळी बाहुली, मिरची, लिंबू आणि त्या महिलेचे कापलेले केस या संपूर्ण वस्तू तिथे दिसून आल्या. हा काळा जादूसारखा प्रकार पाहून विडणी गावात भीतीचं वातावरण जास्तच निर्माण झालं. हा खून नसून अंधश्रद्धेतून नरबळी दिल्याचा प्राथमिक अंदाज समोर आलेला आहे. तर यामागची काय घटना आहे, नेमकं काय घडलं हे संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. Satara जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील विडणी या गावात ऊसाच्या शेतात एक अज्ञात महिलेचा अर्धवट अवस्थेतील मृतदेह आढळून आलेला आहे. या घटनेमुळे संपूर्ण विडणी गाव परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. कारण या मृतदेहाच्या शेजारीच काही जादूटोणा केल्याचा प्रकार दिसून आलेला आहे. काही लोक अंधश्रद्धेला बळी पडून असे नरबळी दिले जातात का असा प्रश्न सुद्धा यावरून उपस्थित होतोय. गावातील एक शेतकरी प्रदीप जाधव हे शुक्रवारी सकाळी 11 वाजता त्यांच्या शेताजवळील फेरफटका मारण्यासाठी गेले होते. ऊस काढण्यासाठी तयार आहे की नाही हे पाहण्यासाठी ते शेतामध्ये गेले असता त्यांना हा मृतदेह त्यांच्या शेताच्या बांधावर आढळून आला. त्यांनी गावच्या पोलीस पाटलाला फोन करून याबाबत सर्व काही माहिती सांगितली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस पाटील यांनी पोलीस स्टेशनला कळवले. वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले. घटनेचा तपास सुरू केला. हा मृतदेह एका अज्ञात महिलेचा कमरेखालचा अर्धवट कुजलेला भाग होता. हा भाग जंगली प्राण्यांनी उसाच्या शेतातून बाहेर ओढून काढला असल्याची प्राथमिक माहिती त्यांना मिळाली. या अर्धवट बॉडीचा उर्वरित भागाचा तपास चालू असताना मृतदेहापासून काही अंतरावरच पोलिसांना नारळ, गुलाल, महिलेचे कापलेले केस, तेलाचा दिवा, एक काळी बाहुली, लिंबू, मिरची यासह अनेक विद्युत्मक वस्तू घटनास्थळी आढळून आलेल्या आहेत. या परिसरातून एक चाकू सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. या सर्व वस्तू पाहिल्यानंतर अंधश्रद्धेतून नरबळी देण्याचा अघोरिक प्रकार हा असावा असा प्राथमिक अंदाज करण्यात आलेला आहे. पण याची पुष्टी अद्याप ही झालेली नाही. पण या मृतदेहाचे दुसरे तुकडे कुठे आहेत याचा शोध पोलिसांनी करायला सुरुवात केली. त्यानंतर जवळच 200 ते 300 मीटर अंतरावरती पाण्याच्या कुंभात त्या महिलेचं मुंडकं दिसून आलं. आता महिलेचं मुंडकं आणि शरीराच्या कमरेपासून खालचा भाग होता.
पण मधला धडाचा भाग त्यांच्याकडे अजूनही नव्हता. त्याचा तपास अजूनही पोलीस यंत्रणा करत असल्याची माहिती मिळते. विडणी गावाजवळ दुसऱ्या शेतात तिच्या डोक्याचा आणि खालचा भाग सापडला आहे व पुढील तपास चालू आहे, असे फलटण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक सुनील महाडिक यांनी सांगितलं आहे. शरीरावरचे भाग हे संपूर्णपणे विस्कळीत झालेले आहे. काळा जादू आणि अंधश्रद्धा या सर्व गोष्टीवर चौकशी केली जात आहे, असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. काही दिवसापूर्वी हा मृतदेह ऊसाच्या शेतात असून प्राण्यांनी त्याचा भाग कमरेतून खेचून काढला असेल असा संशय व्यक्त केला जात आहे. स्थानिक पोलिसांचा असा विश्वास आहे की महिलेची शेतात टाकण्यापूर्वी इतरत्र हत्या करण्यात आलेली आहे. परंतु अद्याप ही महिला कोण आहे, तिची हत्या कोणी केली आणि कशासाठी केली आहे याचा शोध सध्या सुरू आहे. पण अशा या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण मृतदेहासोबतच असलेले नारळ, गुलाल, महिलेचे कापलेले केस, तेलाचा दिवा, एक काळी बाहुली, लिंबू, मिरची यावरून अनेक चर्चेला इथं उधाण आलेले दिसतंय. जर ही घटना अंधश्रद्धेतून घडली असेलच तर मात्र आता या युगात अशाही गोष्टी घडतात की अंधश्रद्धेला बळी पडून एखादा नरबळी दिला जातोय, हे खरं तर लाजिरवाणी गोष्ट आहे. पोलीस याविषयी कसून तपास करत आहेत. इथे ऊसतोड चालू असल्याने आसपास असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा काही सूचना इथं दिलेल्या आहेत व आसपास असणाऱ्या कारखान्यांना सुद्धा या बाबतीत सूचना देण्यात आलेल्या आहेत अशी माहिती मिळते. पोलिसांनी मिसिंग केसेस चालायला आता सुरुवात केलेली आहे. हा मृतदेह कोणाचा आहे, ही महिला कोण आहे, तिच्या हत्येमागचा नेमका हेतू काय होता व तिचा मृतदेह या अवस्थेत इथं आला कसा, या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. सध्या संपूर्ण पंचक्रोशीत या प्रकाराची जोरदार अशी चर्चा असून वेगवेगळे तर्कवितर्क यामध्ये मांडले जात आहेत. आजही समाजात अंधश्रद्धेमधून अशा काही घटना घडतात, यावर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. सोबतच Sagar Hits या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.